श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य कार्यक्रमात क्रीडारंग या मालेत मी रेडिओ सखी सुनेत्रा रेमणे आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आपल्या उत्तम आरोग्यासाठी आपलं मन आणि शरीर दोन्ही तंदुरुस्त असावं लागतं. मन आणि शरीर निरोगी ठेवण्याचं काम विविध खेळ उत्तम प्रकारे करतात आणि म्हणूनच क्रीडारंग या सदरातून आम्ही विविध खेळांविषयीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतोच. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या डेरवण इथे आंतरराष्ट्रीय स्तरावरचं क्रीडा संकुल उपलब्ध आहे आणि तिथं वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन सुद्धा केलं जातं. खरं तर ही अभिमानाची गोष्ट आहे. एकंदरीतच तिथं चालणाऱ्या क्रीडा उपक्रमांविषयी अधिक माहिती आज आपण जाणून घेणार आहोत श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्ट डेरवण क्रीडा संकुलाचे क्रीडा संचालक श्रीकांत पराडकर सर यांच्याकडून. सर, कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सर, मला आधी पहिल्यांदा असं सांगा की आंतरराष्ट्रीय स्तरावरचं हे क्रीडा संकुल आहे, तर मुळात हे क्रीडा संकुल असावं असं का वाटलं? याच्या स्थापनेमागचा नेमका उद्देश काय होता?
राष्ट्र उभारणीसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती नीतिमूल्ये आणि त्याचं लोकांनी करण्यात येणारं आचरण.
बरोबर.
तर ह्या नीतिमूल्यांमध्ये सगळ्यात पहिल्यांदी शिस्त आणि राष्ट्रप्रेम हे येतं आणि याच संकल्पनांवर आधारित श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्ट गेल्या साठ वर्षापासून डेरवण इथे विविध उपक्रमांद्वारे देशाची सेवा करीत आहे. त्याच्यामध्येच आरोग्य, शिक्षण आणि मी जो कार्यरत असलेला विभाग म्हणजेच क्रीडा विभाग, तर त्या क्रीडा संकुलाच्या निर्मितीमागे महत्त्वाचं सगळ्यात धोरण असं होतं की कोकणातील अतिशय उत्तम गुणवत्ता असलेले खेळाडू, पण त्यांना चांगल्या प्रकारच्या सुविधांचा अभाव, तो अभाव दूर करण्यासाठी म्हणून आणि त्याचबरोबर शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या कणखर असलेली अशी उत्तम आरोग्यसंपन्न पिढी निर्माण करणे या उद्दिष्टांवर आधारित हे श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्टचे क्रीडा संकुल निर्माण करण्यात आले. आणि गेल्या अनेक वर्षापासनं जे वालावलकर हॉस्पिटलच्या माध्यमातनं अथवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेतनं, नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातनं अशी जी समाजाची सेवा ट्रस्टद्वारे केली जाते, तीच संकल्पना या क्रीडा संकुलाच्या उभारणीमागेही होती की जो कोकणातील अथवा महाराष्ट्रातील अथवा देशातीलही जो चांगला खेळाडू आहे त्याने आवर्जून डेरवण क्रीडा संकुलात यावे आणि त्याने येथे येऊन मनमोकळेपणाने सराव करावा. इथल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या उत्तम सुविधा ह्या त्याला वापरण्यासाठी मिळाव्यात, तेही अगदी नाममात्र दरावर. वेळप्रसंगी जर परिस्थिती नसेल तर त्याचा संस्थेमार्फतच खर्च केला जातो. तर ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हे डेरवण क्रीडा संकुल निर्माण करण्यात आले.
कोकणातले गुणवंत विद्यार्थी आहेत, त्यांना खेळासाठी प्रोत्साहन द्यायला हवं आणि त्यांना कुठेतरी अशी सुविधा उपलब्ध व्हायला हवी, यासाठी तुम्ही या ट्रस्टची स्थापना केलेली आहे. मला सांगा की या क्रीडा संकुलामध्ये कोणत्या सुविधा आपण देता?
क्रीडा संकुल निर्मिती करताना सर्वप्रथम डोळ्यासमोर उद्दिष्ट ठेवली गेली ती ऑलिम्पिक खेळांची.
हां.
म्हणजे त्यात प्रामुख्याने ॲथलेटिक्सचा सिंथेटिक ट्रॅक, जो चारशे मीटरचा सिंथेटिक ट्रॅक आहे, त्यानंतर स्विमिंग पूल जो आहे, त्यानंतर अद्ययावत शूटिंग रेंज आहे, फुटबॉल मैदान आहे, त्यानंतर बॅडमिंटन, टेबल टेनिस यासारख्या खेळांसाठी टेराफ्लेक्स फ्लोरिनने अद्ययावत असलेला हॉल आहे. अशी सर्व उत्तमात उत्तम गोष्ट आणि त्या त्या खेळांच्या विशेष तज्ज्ञ संघटनांनी दिलेले निकष सर्व पाळून असे ते क्रीडा संकुलाची निर्मिती करण्यात आली आहे.
अरे वा, खूपच छान. म्हणजे सगळ्या प्रकारचे खेळ इथे विद्यार्थ्यांना खेळता येऊ शकतात.
नक्कीच.
सर, क्रीडा संकुलामध्ये स्पर्धांचा किंवा प्रशिक्षण शिबिरांचा सुद्धा समावेश असतो, तर कसं असतं त्याचं स्वरूप?
क्रीडा संकुलाची जेव्हा निर्मिती झाली तेव्हा सर्वप्रथम केंद्रबिंदू असलेला चारशे मीटरचा सिंथेटिक ट्रॅक तयार करण्यात आला, जो आंतरराष्ट्रीय दर्जाचा हर्क्युलिन म्हणजेच हॉलंडची कंपनी आणि त्याचा इंडियन पार्टनर इकोफ्लेक्स यांच्यामार्फत बनवण्यात आला. आणि त्याची त्या सिंथेटिक ट्रॅकवर सर्वप्रथम दोन हजार तेरा साली सतरा वर्षाखालील मुलींच्या चारशे मीटर धावण्याच्या स्पर्धा आयोजित करण्यात आला.
अरे वा.
आणि मला सांगण्यास अतिशय अभिमान वाटतो की महाराष्ट्र ॲथलेटिक्स असोसिएशन, त्यानंतर महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशन अशा विविध संघटनांचे पदाधिकारी असलेले संदीप तावडे सर, जे रत्नागिरीतले ज्येष्ठ क्रीडा संघटक आहेत, त्यांनी या स्पर्धांची सुरुवात करून देऊन एक उत्तम अशी सुरुवात असते किंवा शुभारंभ असतो असा या ट्रॅकचा करून दिला होता.
हो.
आणि त्यानंतर इथे विविध स्पर्धा आजपर्यंत खेळवल्या गेल्या. त्यातली सर्वात मोठी जी स्पर्धा असते ती जी आहे ती डेरवण युथ गेम्स या नावाने श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्ट गेले दहा वर्ष आयोजित करतोय. यंदाचं वर्ष दोन हजार चोवीस हे या स्पर्धांचं दहावं वर्ष होतं. आणि एकंदरीत ह्या स्पर्धांचा आवाका हा दोन हजार चौदापासनं ते दोन हजार चोवीसपर्यंत अतिशय उत्तम रीतीने वाढत गेला. म्हणजे सर्वच रीतीने सर्वात प्रथम पहिल्या वर्षी पंधराशे खेळाडूंनी झालेली सुरुवात ही आज साडेपाच हजार खेळाडू. त्यानंतर जे म्हणजे महत्त्वाचे निकष आपण मानले जातात की गुणवत्ता वाढीसाठी की चारशे मीटर धावण्याचा जो निकाल आहे तो पहिल्या वर्षीचा आणि या वर्षीचा याच्यामध्ये असलेला अतिशय उत्तम गुण मिळालेले आहेत खेळाडूंना, ते अतिशय उत्तम मिळालेले आहेत. आणि या निकषांमुळेच मलाही नक्की स्पर्धा प्रगती करते असं वाटतंय. याच्यामध्ये डेरवण युथ गेम्स या स्पर्धेमध्ये एकंदरीत अठरा खेळांच्या स्पर्धा आता घेतल्या जातात.
बर.
त्याच्यामध्ये सहा टीम गेम्स आहेत, म्हणजे kabaddi, kho kho, football, volleyball, basketball आणि लंगडी.
त्यानंतर इंडिव्हिज्युअल जे खेळ आहेत त्याच्यामध्ये ॲथलेटिक्स, तर ॲथलेटिक्स या खेळामध्ये सुद्धा चारशे मीटर जो ट्रॅक आहे त्याच्यामध्ये एकंदरीत एकशे एकोणचाळीस वेगवेगळ्या प्रकारच्या इव्हेंट्स आपण खेळवतो.
अरे वा. हां.
आणि आठ वर्षाखालील ते अठरा वर्षाखालील या वयोगटाच्या खेळाडूंसाठी या स्पर्धा खेळवल्या जातात. आणि प्रत्येक इव्हेंटनुसार म्हणजे शंभर मीटर धावण्याची इव्हेंट असेल तर त्याच्यात मुलांसाठी वेगळं, मुलींसाठी वेगळं असं रोख पारितोषिक, त्यांना चषक आणि मेडल्स दिली जातात, प्रमाणपत्र दिली जातात. तर अशी नवोदित खेळाडूंसाठी एक आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळण्याचे अनुभव देणारी जी स्पर्धा आहे ती या संस्थेमार्फत गेले दहा वर्ष आयोजित करण्यात येते. स्विमिंगचंही तसंच मला सांगताना आनंद वाटेल की पहिल्या वर्षी एक साधारण दोनशे खेळाडूंनी सुरुवात झाली, ती यावर्षी साडेपाचशे खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता या वर्षीच्या स्पर्धेत.
अरे वा, खूपच छान.
तर खेळाडू संख्या आणि निकालावरनं सुद्धा खेळाडूंच्या प्रगतीचं नोंदणी जी होती त्यामुळे या स्पर्धेची प्रगती ही नक्कीच आशावादी आहे. संस्थेतर्फे मला सांगायला अतिशय आनंद वाटेल. आणि त्याचबरोबर कबड्डी, खो खो, लंगडी हे आपले देशी खेळ, त्यानंतर शूटिंग, आर्चरी हे जे खेळ आहेत की ज्याच्यामध्ये अतिशय चांगले चांगले नॅशनल लेवलपर्यंत खेळलेले विद्यार्थी आवर्जून आपल्या स्पर्धेत सहभागी होतात.
हां सर, मला याला जोडूनच एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की असे काही विद्यार्थी आपल्या इथून बाहेर पडलेले आहेत का?
याच्या हो, नक्कीच. संस्थेने दोन हजार बारा सालपासनं शूटिंग, आर्चरी आणि धावणे या खेळांनी सुरुवात केली होती प्रशिक्षणाची. आणि मला सांगताना अतिशय आनंद होतो की ज्याच्यामध्ये आर्चरी या खेळासाठी सावर्ड्याचीच आपली एक विद्यार्थिनी खेलो इंडियामध्ये तीन वेळा सुवर्णपदक विजेती ठरली.
अरे वा, खूपच अभिमान आहे.
त्यानंतर शूटिंग या खेळातही जवळजवळ वीस खेळाडू जे आहेत ते शालेय मेडल जिंकणारे असे ठरलेले आहेत. त्यानंतर स्विमिंग या खेळामध्ये सुद्धा नॅशनल लेवलपर्यंत, आता स्विमिंग हा खेळ जो आहे तो खूप कॉम्पिटिशन असलेला असा खेळ आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा मुंबई पुण्यातल्या खेळाडूंशी स्पर्धा करून इथले खेळाडू जे आहेत ते नॅशनल लेवल स्पर्धेसाठी पात्र ठरलेले आहेत. तर ती सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे संकुलासाठी. त्याचबरोबर बॅडमिंटन, टेबल टेनिस या खेळांमध्ये सुद्धा, कारण हे खेळ तसे कोकणातल्या विद्यार्थ्यांसाठी न परवडणारे आहेत.
हो
कारण आज जर आपण बघितलं तर ह्याचा खर्च जो आहे तो सामान्य कुटुंबासाठी तसा परवडणारा नाही, तरी पण त्याच्यामध्ये मेहनत घेऊन मुलांनी आज नॅशनल लेवलपर्यंत पात्रता मिळवली ही नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे.
सर, या ज्या स्पर्धा आहेत किंवा प्रशिक्षण आहे ते फक्त शालेय विद्यार्थ्यांसाठी आहे की?
आपल्या संस्थेने एक असा दंडक घालून दिलेला आहे की जास्तीत जास्त तरुण वर्गाला ग्राउंडवर बोलवा आणि त्यांना प्रशिक्षण द्या.
बर.
त्यामुळे आपण ज्या काही स्पर्धा इथे आयोजित करतो त्या अठरा वर्षाच्या खालच्या मुलांसाठी आयोजित करतो. ह्याचं कारण असं की आजकाल लहान मुलांना सांभाळण्यासाठी सुद्धा घरात सहजतेने मोबाईल दिला जातो.
हो.
तर मोबाईल, टी व्ही या सगळ्या व्यवधानांपासनं मुलांनी दूर राहून एक चांगला रोजचा खेळ खेळावा, आनंद घ्यावा. आणि ट्रस्टचं एक अजून एक महत्त्वाचं विचारसरणी अशी आहे की रोजच्या खेळांमधनं हार जीत पचवतात पचवता आयुष्यातली हारजीत पचवायची पण क्षमता या खेळाडूंमध्ये तयार होईल.
तर त्यामुळे आपण अठरा वर्षाखालील मुलांना जास्त आपण प्राधान्य देऊन त्यांच्यासाठी प्रशिक्षणाची व्यवस्था आणि स्पर्धा या सगळ्या आयोजित करतो.
हा, खरंच आहे, कारण खेळामुळे मुलांच्यात खिलाडू वृत्ती नक्कीच जोपासली जाते. सर, या खेळांसाठी मुलांचा प्रतिसाद कसा आहे? म्हणजे मुलं स्वतःहून येत आहेत की कसं काय?
अतिशय चांगली गोष्ट अशी आहे की भारत सरकारच्या प्रयत्नातून खेलो इंडियासारखे अतिशय उत्तम उपक्रम देशव्यापी पातळीवर राबवले जातात आणि त्याचाच परिणाम हा नक्कीच झिरपत झिरपत अगदी तालुका लेवलपर्यंत सुद्धा येऊन पोचलेला आहे. आणि शालेय स्पर्धा म्हटल्या, पूर्वी मी जेव्हा दोन हजार अकरा बारा साली ह्या क्रीडा संकुलाची निर्मिती चालू असताना जवळनं बघितलंय की दोन हजार अकरा बारा साली फक्त शालेय स्पर्धांसाठी जास्त प्रयत्न केले जायचे, नंतर वर्षभर क्रीडा क्षेत्राकडे तसं लक्ष कमी दिलं जायचं. पण आज या खेलो इंडिया आणि वेगवेगळ्या स्पोर्ट्स अथॉरिटी इंडिया ह्यांच्यामार्फत चालवल्या जाणाऱ्या उपक्रमांमुळे आता अतिशय चांगली जागरूकता या खेळाडू आणि खेळाडूंच्या पालकांमध्ये आलेली. त्यांनी अतिशय म्हणजे योग्य रीतीने चांगले प्रशिक्षक गाठून, आहाराकडे लक्ष देऊन, स्पोर्ट्स सायकोलॉजी म्हणजे स्पोर्ट्स सायन्सचे जे छोटे छोटे महत्त्वाचे घटक आहेत त्यांचासुद्धा अवेअरनेस हा पालकांमध्ये आलेला आहे आणि ते अतिशय उत्तम रीतीने पालक हे आपल्या पाल्याकडे किंवा जो उदयोन्मुख खेळाडू आहे त्याच्याकडे लक्ष देऊन त्याच्या प्रगतीसाठी नक्कीच कष्ट घेतात, हे आज बघताना आनंद झाला आहे. आणि अगदी आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची जरी आपण गोष्ट आता विचारात घेतली तर खूप चांगले चांगले खेळाडू आज खेलो इंडियामध्ये पात्र ठरलेत आणि खेलो इंडियाच्या स्पर्धांमध्ये खेळून आलेले आहेत आणि त्यांचा जो अनुभव हा इतर मुलांनी ऐकला, त्यामुळे अतिशय चुरस ही अशी खेळांमध्ये निर्माण झालेली आहे आणि खेळाडू नक्कीच अशी संधी शोधतायत की आपण चांगलं खेळाचं प्रदर्शन करून अशा चांगल्या स्पर्धांमध्ये आपण सहभागी होऊ म्हणून.
नक्कीच. सर, या क्रीडा विभागासाठी म्हणजे तुमचं जे काही संकुलाचं कार्य चालतं तर शासनाचं सहाय्य मिळतं त्याला?
शासनाचं अतिशय उत्तम साह्य मिळतं. म्हणजे रत्नागिरी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि क्रीडा व युवक सेवा संचालनालय यांच्यामार्फत श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्टच्या क्रीडा संकुलामध्ये जिम्नॅस्टिक या खेळासाठी एका कोचची अपॉइंटमेंट झालेली आहे आणि जिल्ह्याभरातीलच जिम्नॅस्टिकच्या खेळाडूंसाठी वेगवेगळे प्रशिक्षण शिबिरं आयोजित करून आणि दैनंदिन प्रशिक्षणामार्फत अतिशय उत्तम असे जिम्नॅस्टिकचे खेळाडू आज इथे तयार होतात. त्यामुळे शासन हे खेळाच्या प्रगतीसाठी नक्कीच झटतंय आणि ते अशा चांगल्या ज्या संस्था आहेत किंवा जे कोणी मंडळ आहेत त्यांना अतिशय उत्तम रीतीने सहकार्य करून ते क्रीडा विकासासाठी नक्कीच कार्यरत आहे असं मला वाटतं.
क्रीडा संकुल आहे तिथे तुम्ही प्रशिक्षण देत असता विद्यार्थ्यांना, वेळेचं नियोजन कसं होतं? मुलांना एकतर शाळा पण शिकायची असते आणि खेळाकडे पण करिअर म्हणून बघायचं असेल समजा, तर कसं काय?
भारतीय संस्कृतीप्रमाणे पूर्वापार जर आपण बघितलं तर जो काही व्यायामाचा वेळ दिलेला आहे तो सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन सत्रात दिलेला आहे, तर तोच आपण ज्या डेरवण क्रीडा संकुलामध्ये तोच पुढे चालवतो आणि आपल्या इथे बी के एल वालावलकर जो हॉस्पिटल आहे त्यांच्या माध्यमातून अतिशय उत्तम अशी डॉक्टरांची टीम जी आपल्याला मिळाली की ज्यांच्यामध्ये स्वतः स्पोर्ट्स सायकोलॉजी असलेले doctor, sports surgeon, physiotherapist, sports nutritionist आणि वेगवेगळ्या विषयांचे तज्ज्ञ, बायोमेकॅनिक्स असतील, तर त्यांनी अतिशय उत्तम आपल्याला एक दैनंदिन शेड्यूल बनवून दिलेलं आहे खेळानुसार.
बरोबर. हां
समजा ॲथलेटिक्स असेल किंवा महत्त्वाचे जे कोण खेळ आहेत की स्विमिंग असेल, तर त्यांना सकाळी साधारण पाच वाजल्यापासनं ते साडे अकरा दुपारी एवढ्या वेळात आपण ट्रेनिंग देऊ शकतो. मग मुलं त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार, आपले प्रशिक्षक तिथे उपलब्ध असतात, मुलं त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार येऊन तिथे प्रशिक्षण घेतात. अर्थातच दुपारच्या वेळेला कोणाची शाळा असते, त्यानंतर काय ज्युनियर कॉलेज असतं, त्यामुळे ते त्यांच्या त्यांच्या कॉलेज करून पुन्हा संध्याकाळच्या सत्रासाठी हे साधारण साडेचार नंतर आठ वाजेपर्यंत हे ग्राउंडवर येतात आणि मग त्यांचं जे काही दैनंदिन प्रशिक्षण आहे ते पूर्ण करतात.
हां म्हणजे खेळाची आवडसुद्धा जोपासता येऊ शकते आपलं दैनंदिन शिक्षण चालू ठेवून.
नक्कीच, नक्कीच.
श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्टच्या उद्दिष्टामध्ये क्रीडा विषयाचं महत्त्व नेमकं काय सांगाल?
जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की जे ट्रस्टचं उद्दिष्ट आहे की नीतिमूल्य जपली गेली पाहिजेत, की ज्याच्यामध्ये स्वच्छता आली, स्वयंशिस्त आली, त्यानंतर एक धर्माचं आचरण आलं.
बरोबर
तर मुख्य काय आहे की खेळांमधून शिस्त पाळली जाते आणि एक दैनंदिन सरावामधनं पुन्हा पुन्हा आपण दैनंदिन सराव करून त्याच त्याच गोष्टींचा सराव करतो, तर ह्याला थोडीशी एक मानसिक स्थिरता लागते आणि ती हा मानसिक स्थिरता लाभून त्याच त्याच गोष्टी परत करून एखाद्या गोष्टीत प्रावीण्य मिळवता येतं.
बरोबर बैठक असायला हवी.
तसंच हे रोजच्या खेळाच्या सरावात तर आहेच आहे, पण जे ट्रस्टची उद्दिष्ट आहेत की स्वच्छता, स्वयंशिस्त आहे आणि एक आचरण आहे, वेगवेगळ्या चांगल्या गोष्टींचं आचरण, तर तेच तेच करून एक चांगला समाज निर्माण होईल आणि चांगला समाज निर्माण झाल्यावर आपोआपच राष्ट्राच्या प्रगतीसाठी त्याला फायदा होऊ शकेल. तर त्यामुळे म्हणून हे क्रीडा संकुल आणि क्रीडाविषयीच्या जे ट्रस्टचं धोरण आहे की लहान लहान मुलांनी जास्तीत जास्त क्रीडांगणावर यावं आणि एक उत्तम सराव करावा आणि एक चांगली आरोग्यसंपन्न जीवनशैली आत्मसात करावी, हे ट्रस्टचं उद्दिष्ट तिथे क्रीडा संकुलाच्या निर्मितीतून साध्य करायची इच्छा आहे.
नक्कीच. म्हणजे जे तुमच्या क्रीडा संकुलामध्ये विद्यार्थी येतात, छान खेळाचं प्रशिक्षण घेतात, शिबिरं जी काय होतात ती सुद्धा अटेंड करतात, पण पुढे स्कोप कसा आहे या विद्यार्थ्यांना?
अतिशय उत्तम अशा क्रीडा क्षेत्राशी निगडीत आणि क्रीडा क्षेत्राशी संबंधित अशा संधी उपलब्ध झालेल्या आहेत. म्हणजे आज स्पोर्ट्स सायन्स हा जो प्रकार आहे क्रीडा क्षेत्राच्या प्रगतीसाठी अतिशय गरजेचा गोष्ट आहे आणि ज्याच्यामध्ये म्हणजे आज भारत आपण नेहमी ऑलिम्पिक मेडल मिळत नाही म्हणून आपण थोडंसं नाराज होतो आणि त्याविषयी दुःख व्यक्त करतो, पण ज्या काही परदेशात वेगवेगळ्या स स्पोर्ट्स सायन्सशी रिलेटेड गोष्टी फॉलो केल्या जातात त्या आज भारतात अतिशय चांगल्या रीतीने फॉलो होत आहेत, हे एक मी अनुभवलं आहे. आणि ज्याच्यामध्ये स्पोर्ट्स सायकोलॉजी असेल, स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट असेल, त्यानंतर डेली तुमच्या प्रॅक्टिसच्या आधी आणि प्रॅक्टिसच्या नंतर जे ॲनालिसिस केला जातो. तर अशा खूप चांगल्या चांगल्या गोष्टी भारतात या क्रीडा क्षेत्रात फॉलो केल्या जातात आणि त्यामुळे आपोआपच आमच्या इथं सुद्धा मला सांगताना अतिशय आनंद वाटतो की आमच्या इथले जवळजवळ सात आठ फुटबॉलचे खेळाडू जे आहेत ते वेगवेगळ्या कंपनीचं स्पोर्ट्स मॅनेजमेंटचा त्यांनी कोर्स करून वेगवेगळ्या कंपनीत आज जे काही चांगल्या दर्जाच्या फुटबॉलच्या स्पर्धा होतात त्यांचा झाल्यावर ॲनालिसिस करून त्याचा ॲनालिसिस हा कोचला पाठवणे, मॅनेजमेंटला, त्या फुटबॉलच्या मॅनेजमेंटला पाठवणे हे काम करतात.
हां. बर. हां.
तर ही अतिशय एक वेगळी करिअरची वाट असेल असं मला नक्की वाटतं.
हो ना.
आणि याचबरोबर फिजिओथेरपिस्ट आहे, त्यानंतर न्यूट्रिशनिस्ट आहेत आणि एक म्हणजे आहारतज्ज्ञ, त्यानंतर सायकोलॉजीसाठी की क्रीडा मानसशास्त्र हा सुद्धा खूप मोठा भाग आहे आणि तो वेगवेगळ्या म्हणजे खेळाडूंसाठी फार गरजेचा आहे.
नक्कीच.
तर ती एक संधी उपलब्ध आहे. स्पोर्ट्स मसाजिस्ट, जो खेळाडूंना मसाज लागतो तो नियमित रूपाने मसाजिस्ट अपॉइंट केला जातो चांगल्या चांगल्या टीमसाठी.
हां. बर.
तर अतिशय चांगल्या संधी ह्या खेळाच्या क्षेत्रात उपलब्ध आहेत. आणि मूळचा खेळाडू असेल तर त्याला ह्या सर्व गोष्टींची पार्श्वभूमी माहिती असते की कुठली गोष्ट काय ठिकाणी उपयोगी आहे आणि किती महत्त्वाची आहे.
नक्कीच.
तर त्यामुळे अतिशय उत्तम असं करिअर आहे. आणि एक स्पोर्ट्स मॅनेजमेंट हा तर एक खास मोठा करिअरची वाट निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे स्पोर्ट्सशी रिलेटेड खूप चांगल्या संधी आहेत असं मला नक्की वाटतं.
सर, या ज्या स्पर्धा तुम्ही घेता तर त्यासाठी विविध संघटनांचं सुद्धा सहकार्य मिळतं तुम्हाला?
हो,
काय असतो प्रतिसाद?
प्रत्येक खेळाच्या ज्या संघटना आहेत त्यांच्याकडे अतिशय उत्तम असं तांत्रिक मंडळ असतं की कुठल्याही खेळाची स्पर्धा जर तुम्हाला घ्यायची तर तुम्हाला पंचमंडळी पाहिजे, सामनाधिकारी पाहिजेत, अगदी बॉल बॉईजसारखे जे बरोबरीने काम करणारे पण महत्त्वाचे असलेली जी लोकं आहेत तर ती ही सगळी विविध खेळांच्या संघटनांकडेच असतात. आणि एक S V J C T क्रीडा संकुलात आम्हाला नेहमीच सर्व खेळांच्या संघटनांकडनं अतिशय उत्तम असं सहकार्य मिळालेलं आहे. आणि त्यातसुद्धा मी प्रामुख्याने उल्लेख करीन तर महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशन, महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक्स असोसिएशन, महाराष्ट्र राज्य जिम्नॅस्टिक्स असोसिएशन, महाराष्ट्र राज्य स्विमिंग असोसिएशन ह्या खेळांच्या संघटनांनी आवर्जून आम्हाला संकुलाच्या उभारणीपासून ते अगदी आत्ता हे दहावा डेरवण युथ गेम्स जो झाला त्याच्यामध्ये अतिशय उत्तम असं सहकार्य केलं. त्यांची सर्व पंचमंडळी जी आहेत ती आवर्जून येऊन म्हणजे आमच्यातलीच असल्यासारखी ग्राउंडवर काम करून वेळप्रसंगी पंचांनीसुद्धा ग्राउंड आखण्याची कामं करून ही स्पर्धा यशस्वी पार पाडली.
हां.
त्यामुळे मी नक्कीच या सर्व खेळांच्या संघटनांचे अतिशय आभार मानतो. त्याचबरोबर जिम्नॅस्टिकचे Makarand Joshi sir, Sandeep Joshi sir, athletics आणि खो खोचे संदीप तावडे सर, फुटबॉलसाठी प्रसाद परांजपे सर, टेबल टेनिसचे आमचे अजित गालवणकर सर यांचे आम्ही ट्रस्टतर्फे आभारही मानतो.
हां. म्हणजे सर, अनेकांच्या सहकार्यातून उत्तम अशी एक स्पर्धा साकार होते. अजूनही तिथे काही वेगळ्या स्पर्धा होतात?
हो, वर्षभर आपण क्रीडा संकुलात वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन ते क्रीडा संकुल हे प्रत्येक खेळाच्या खेळाडूंनी येऊन त्याचा लाभ घ्यावा याच्यासाठी म्हणून आपण वेगवेगळ्या खेळांच्याही स्पर्धा आयोजित करतो, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने B K L Walawalkar cross country स्पर्धा ही एकोणतीस ऑगस्ट हा जो राष्ट्रीय क्रीडा दिन आहे त्याच्या थोडंसं पुढे मागे अशा या कालावधीत घेतो आणि ज्याच्यामध्ये जास्त करून रत्नागिरी जिल्ह्यातली साधारण अकराशे ते बाराशे खेळाडू हे सहभागी होतात.
हां.
चार वयोगटातील खेळाडू यामध्ये सहभागी होतात. बारा, चौदा, सोळा आणि अठरा या वर्षाखालील मुलं आणि मुली अशी ही या स्पर्धांमध्ये सहभागी होतात.
हां.
त्याचबरोबर वेगवेगळ्या खेळांच्या स्पर्धांमध्ये लंगडीची स्पर्धा एक आमची जी आहे ती अतिशय उदयोन्मुख खेळाडूंमध्ये प्रसिद्ध आहे, कारण लंगडीच्या स्पर्धा या तशा होत नाहीत.
वा. हो ना.
जिल्हा परिषद शाळांच्या लंगडीच्या स्पर्धा होतात, पण त्याचबरोबर अशी जी रोख पारितोषिके आणि चषक आणि त्याचबरोबर थोडंसं आपण जे म्हणतो की खेळाडूंना प्रसिद्धी मिळवून देणारी जी स्पर्धा आहे तर ती आपली लंगडीची स्पर्धा अतिशय प्रसिद्धीला पावलेली आहे. त्याचबरोबर बॅडमिंटन, टेबल टेनिस, जिम्नॅस्टिक आणि शूटिंग या खेळांच्या म्हणजे त्या त्या खेळाच्या वैयक्तिक अशा स्पर्धा आयोजित करतो आणि त्या त्या खेळांच्या स्पर्धकांनी येऊन ह्या इथल्या संकुलाचा सर्व लाभ घ्यावा या उद्देशाने या स्पर्धा आपण आयोजित करतो.
सर, तुम्ही आत्ताच म्हटलं की संकुलाचा लाभ घ्यावा, मग अजून काय काय सुविधा संकुलामार्फत देता?
हां, आपल्या संकुलात प्रामुख्याने जर बघायला गेलं तर चारशे मीटरचा सिंथेटिक रनिंग ट्रॅक आहे, जो की हॉलंडच्या कंपनीकडनं आपण त्याचं इन्स्टॉल करून घेतलं आहे असं म्हणतो, म्हणजे थोडक्यात तयार करतो आपण डांबरी रस्ता, तसा तो सिंथेटिक ट्रॅक तयार करून घेतला आहे.
हो. बर.
आणि त्यामध्ये सुद्धा प्रामुख्याने सांगण्यासारखं असं की पहिलं जे व्हर्जन होतं तो साधारण दोन हजार अकरा साली आपण ट्रॅक तयार केलेला आणि तो कालांतराने शेवटी सिंथेटिक आणि रबरचा बनला असल्यामुळे आणि कोकणी हवामान त्याने झेललं असल्यामुळे एक साधारण दहा वर्षांनी तो वेअर अँड टेअर होऊन जुना झालेला.
हां.
तर मला अतिशय सांगायला अभिमान वाटतो की ट्रस्टने तो संपूर्ण ट्रॅक नव्याने पुन्हा इन्स्टॉल केला की ज्याचा खर्च अनेक कोटींमध्ये जातो आणि जी म्हणजे तशी भारतातली दुर्मिळ घटना आहे तर ती चारशे मीटरचा सिंथेटिक ट्रॅक हा आपल्या क्रीडा संकुलाचा केंद्रबिंदू आहे.
अरे वा. नक्कीच. वा.
त्याचबरोबर दहा मीटर इंडोर शूटिंग रेंज जी संपूर्णतः एअर कंडिशन्ड असलेली आपली शूटिंग रेंज आहे, ज्यामध्येही अतिशय अद्ययावत अशा बंदुका म्हणजे जर्मन, त्यानंतर स्पॅनिश वगैरे अशा बंदुका तिथे आपण खेळाडूंसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. याचबरोबर आपला मल्टीपर्पज हॉल आहे की ज्याच्यामध्ये दोन बॅडमिंटन कोर्ट आहेत आणि एक एक बास्केटबॉल कोर्ट आहे, त्याचमध्ये जिम्नॅस्टिक, व्हॉलीबॉल म्हणजे वेगवेगळ्या खेळांसाठी असा तो बनलेला एक हॉल आहे की ज्याच्यामध्येही त्याच सेम हॉलंडच्या कंपनीकडनं बनवलेलं एक अद्ययावत फ्लोरिंग आहे आणि स्विमिंग पूल बनवलेला आहे. आणि एक वैशिष्ट्याची गोष्ट अशी की देशी खेळांना चालना देण्यासाठी कबड्डी, खो खो, लंगडी या खेळांना चालना देण्यासाठी म्हणून भारतातलं म्हणजे प्रायव्हेट ट्रस्टतर्फे उभारलं गेलेलं हे पहिलं असं बंदिस्त स्टेडियमही ट्रस्टमध्ये उभारलं गेलं आहे की ज्याच्यामध्ये एकाच वेळेला चार खो खोची मैदानं, त्यानंतर दुसऱ्या बाजूस एकाच वेळेला लंगडी अथवा कबड्डी अशा वेगवेगळ्या स्पर्धा एकाच वेळेला आयोजित करता येऊ शकतात असा हे भव्य बंदिस्त स्टेडियमही ट्रस्टने बनवलेलं आहे.
वा.
आणि त्याचबरोबर एक आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पोर्ट्स क्लाइम्बिंग हा जो आत्ताच नव्याने ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेला खेळ आहे, तर त्याची क्लाइम्बिंग वॉलही आपल्या इथं बनवली आणि त्याचाही लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रभरातनं खेळाडू येऊन त्याचा लाभ घेतात.
हां. अरे वा वा वा, खूपच छान. ज्या खेळाडूंना या खेळांची आवड आहे त्यांनी नक्की लाभ घ्यायला हरकत नाही.
याचबरोबर संस्थेतर्फे महिलांना खेळात प्राधान्य देऊन युवा महिला फुटबॉलपटू त्यांना चालना देण्यासाठी म्हणून डेरवण एनर्जिया म्हणून फुटबॉलच्या स्पर्धा ह्या सव्वीस जानेवारीच्या आसपास आयोजित केल्या जातात आणि ज्याच्यामध्ये अतिशय उत्तम अशी रोख रकमेची पारितोषिके दिली जातात मुलींना.
हां.
गेल्या साधारण तीन वर्षापासून हा उपक्रम संस्थेने चालू केला आहे.
बर.
अर्थातच पहिल्या वर्षी थोडासा प्रतिसाद कमी मिळाला, परंतु या वर्षीचा दोन हजार चोवीसचा जो स्पर्धा झाली त्याच्यामध्ये मला सांगण्यास अतिशय आनंद होतो की हरियाणा, त्यानंतर आंध्र प्रदेश, गोवा, कर्नाटक अशा लांबून येऊन मुलींच्या सतरा वर्षाखालील मुलींच्या या आपण स्पर्धा आयोजित करतो. तर त्या सतरा वर्षाखालील मुलींचे संघ एवढ्या लांबून येऊन या स्पर्धेत सहभागी झाले आणि अत्यंत चुरशीचे हे फुटबॉलचे सामने झाले.
वा वा.
त्यामुळे ती डेरवण एनर्जिया ही सुद्धा स्पर्धा अल्पावधीतच लोकप्रिय झालेली आहे.
म्हणजे खरोखरच एनर्जीनं स्पर्धा सक्सेसफुल झाली.
स्पर्धा हो
Sir, S V J C टीच्या माध्यमातून तुम्ही मुलांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहन सुद्धा देताय, पण भविष्यातल्या अशा काही योजना आहेत का?
नक्कीच. आज S V J C T क्रीडा संकुलात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडा सुविधांचं तर निर्मिती झालीच आहे, पण त्याचबरोबर खेळाडू घडवण्यात सर्वात महत्त्वाचा टप्पा असलेलं स्पोर्ट्स सायन्स, म्हणजे ज्याच्यामध्ये पूर्ण खेळाडूचा दैनंदिन जो सराव आहे त्याविषयीचा पूर्ण अभ्यास करून त्याच्या सरावाशी संबंधित अथवा त्याच्या वाढत्या वयाशी संबंधित अथवा त्याच्या शरीरशास्त्राशी निगडीत असलेल्या सर्व गोष्टींचा जो अभ्यास करून स्पोर्ट्स सायन्समार्फत त्याच्या प्रगतीसाठी प्रयत्न केले जातात, तर त्यासाठी लागणारं स्पोर्ट्स सायन्स सेंटर अद्ययावत आपल्या इथे वालावलकर हॉस्पिटलच्या माध्यमातून अतिशय उत्तम अशी वैद्यकीय सुविधा जी आहे ती खेळाडूंना मिळतेच, परंतु क्रीडा संकुलासाठी आणि ओव्हरऑल क्रीडा जगतासाठीच सर्वांना उपयुक्त असं स्पोर्ट्स सायन्स सेंटर असं आपल्या इथं व्हावं अशी ही नक्कीच आमच्या ट्रस्टची इच्छा आहे. आणि त्या संदर्भात अनेक विशेष तज्ज्ञांबरोबर बोलणी करून आता लवकरच हे स्पोर्ट्स सायन्स सेंटरही आकार घेईल, म्हणजे भविष्यातील ऑलिम्पिकपटू घडवण्याच्या उद्दिष्टाकडे आपण जोरदार वाटचाल करू शकू.
नक्कीच सर, तुम्हाला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. अनेक उत्तमोत्तम खेळाडू या संकुलामधून घडू देत आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करू देत. आज तुम्ही इथे आलात आणि अतिशय मनमोकळेपणानं आम्हाला तुमच्या संकुलाविषयी माहिती सांगितलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवार आणि आमच्या असंख्य श्रोत्यांच्या वतीनं मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
बरं तर श्रोते हो, इंद्रधनुष्य कार्यक्रमामधून क्रीडारंग या मालेतून मी रेडिओ सखी सुनेत्रा रेमणे आपला निरोप घेते. परत भेट आहेच, तोपर्यंत नमस्कार.
इंद्रधनुष्य इंद्रधनुष्य.
इंद्रधनुष्य इंद्रधनुष्य.